नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता सहावी विभाग दुसरा विषय गणित धडा दहावा समीकरणे. विद्यार्थी मित्रांनो, खाली वेगवेगळ्या प्रकारची गणिते सोडवलेली आहेत, ती तुम्ही वाचून पहा.
दहा अधिक तीन बरोबर तेरा, चार अधिक पाच बरोबर नऊ, आठ वजा चार बरोबर चार, पाच गुणिले दोन बरोबर दहा, दहा अधिक पाच बरोबर पंधरा, सोळा भागिले चार बरोबर चार, सहा अधिक सात बरोबर तेरा, वीस भागिले दोन बरोबर दहा, अठरा वजा नऊ बरोबर नऊ, पाच गुणिले तीन बरोबर पंधरा.
व्हेरी गुड, छान. तर आता बघा या ठिकाणी दहा अधिक तीन बरोबर तेरा आणि सहा अधिक सात बरोबरी तेरा आहे. म्हणजेच दहा अधिक तीन आणि सहा अधिक सात या दोघांचं उत्तर किती आहे? तेरा. म्हणूनच आपल्याला असं म्हणता येईल की दहा अधिक तीन बरोबर सहा अधिक सात, कारण या दोघांचं उत्तर किती आहे? तेरा आहे. म्हणजेच समानता दर्शवण्यासाठी प्रत्येक गणिती क्रिया आणि तिचे उत्तर यामध्ये बरोबर हे चिन्ह आपण लिहितो. आता तुम्ही ज्या गणिताचं वाचन केलं आहे त्यातील समान उत्तरांच्या जोड्या मला सांग. सर, दहा अधिक तीन बरोबर तेरा आणि सहा अधिक सात बरोबर तेरा. Very good. पुढची जोडी सांग. सर, चार अधिक पाच बरोबर नऊ आणि अठरा वजा नऊ बरोबर पण नऊ आहे. अरे वा, व्हेरी गुड, बरोबर. आठ वजा चार बरोबर चार आणि सोळा आणि चार यांचा भागाकार म्हणजे सोळा भागिले चार बरोबर चार, हे पण समान आहेत, अगदी बरोबर. पाच गुणिले दोन बरोबर दहा आणि वीस भागिले दोन बरोबर दहा, ही पण जोडी सारखी येईल का सर? हो, बरोबर. दहा अधिक पाच बरोबर पंधरा आणि पाच गुणिले तीन बरोबर पंधरा. अरे वा, बरोबर. ज्या गणिताचं तू वाचन केलं होतं त्यातील समान उत्तरांच्या तू जोड्या आता सांगितलेल्या आहेत. तर अशा प्रकारे गणिती भाषेत बरोबर हे चिन्ह वापरून डाव्या आणि उजव्या बाजूच्या गणिती क्रिया करून आलेल्या संख्या समान आहेत हे दाखवता येते आणि म्हणून अशा समानतेला समीकरण असे म्हणतात, बरं का? हो सर.
तुम्ही कधी बाजारात गेले असणार, बाजारामध्ये दुकान, त्याचप्रमाणे फळवाला, त्याचप्रमाणे भाजीपालावाला या ठिकाणी तुम्ही गेलेले आहात. तर त्या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारचा तराजू पाहिलेला असेल. एका पारड्यामध्ये वस्तू असते, दुसऱ्या पारड्यामध्ये वजन. तराजूच्या दोन्ही पारड्यामध्ये वजन सारखं असेल तर तो कसा असतो? संतुलित राहतो, म्हणजेच समान राहतो, सारखा राहतो. म्हणून तो वजन काटा देखील समीकरणासारखा असतो. आता आपण बघूया संख्येसाठी अक्षरांचा वापर कसे करतात. काही समीकरणांमध्ये एखादी संख्या आपल्याला दिलेली नसते, मात्र ते समीकरण आपल्याला सोडवायला लावलेलं असतं. मग आता ही जी काही टिंबटिंब रिकामी जागा आहे त्या ठिकाणी आपण अशा वेळी त्या संख्येच्या जागी एखादे अक्षर गृहीत धरून त्या अक्षराची किंमत आपल्याला काढावी लागते. उदाहरणार्थ या ठिकाणी आता एक्स हे अक्षर घेतलेलं आहे. एक्स अधिक नऊ बरोबर पंधरा. आता आपण समजा तुम्ही मला विचारलं की सर तुमचं वय किती, तर मी म्हणेल माझं वय एक्स वर्ष आहे. अरे तुम्हाला वाटेल की एक्स वर्ष म्हणजे किती वर्ष आहे, तर एक्स म्हणजे नंदूच्या आजच्या वयात एकोणतीस मिळवले की जेवढे येईल तेवढे. ते कसं ते आता आपण बघूयात. ओके, समजा आता नंदूचं वय अकरा वर्ष आहे, त्यात एकोणतीस मिळवले तर माझे वय एक्स वर्ष आपल्याला मिळेल. म्हणजेच काय, अकरा वर्ष नंदूचे वय अधिक एकोणतीस बरोबर एक्स म्हणजेच माझं वय. हे आपण आता गणित स्वरूपामध्ये मांडलेलं आहे. म्हणजेच काय मग अकरा अधिक एकोणतीस बरोबर एक्स. मग आता अकरा आणि एकोणतीस या दोघांची बेरीज केली तर किती मिळतात बरं उत्तर? चाळीस बरोबर. चाळीस बरोबर एक्स म्हणजेच काय मग एक्स बरोबर चाळीस. आणि एक्स म्हणजेच काय आहे? माझे वय. म्हणजेच माझे वय किती आहे? चाळीस वर्षे. चला आणखी एक उदाहरण आपण बघूया. शाळा, दुकान, घर यांमधील आपल्याला अंतर दिलेलं आहे. बघूया बरं. शाळा आणि घर यातील अंतर आपल्याला दिलेलं आहे तीनशे मीटर. दुकान आणि घर यातील अंतर दिलेलं आपल्याला एकशे नव्वद मीटर. परंतु शाळा आणि दुकान यातील अंतर आपल्याला दिलेलं नाहीये. मग आपण एक्स कशाला मानणार बरं?
हो सर, दुकान आणि शाळा यातील अंतर म्हणजे एक्स असेल.
बरोबर, दुकान आणि शाळा म्हणजे शाळा आणि दुकान यातील अंतर जे काही आहे ते आपण काय मानणार आहोत बरं? एक्स. कारण आपल्याला शाळा आणि घर यातील अंतर माहिती आहे तीनशे मीटर. त्याचप्रमाणे दुकान आणि घर यातील मीटर यातील अंतर माहिती आहे एकशे नव्वद मीटर आणि शाळा आणि दुकान यातील अंतर आपण आता एक्स मानलेलं आहे. चला तर मग आता आपण हे गणिती रूपात कसे लिहूयाल? एक्स अधिक एकशे नव्वद बरोबर तीनशे. चला आता हे उदाहरण आपण सोडवूया. अधिक एकशे नव्वदच्या विरुद्ध संख्या आहे वजा एकशे नव्वद, बरोबर? तर मग दोन्ही बाजूला वजा एकशे नव्वद ही संख्या आपण मिळवूया. म्हणजेच एक्स अधिक एकशे नव्वद वजा एकशे नव्वद तीनशे वजा एकशे नव्वद. आता आपण हे सोडूया. मग आता अधिक एकशे नव्वद आणि वजा एकशे नव्वद हे दोन्ही विरुद्ध संख्या आहेत, म्हणजे त्यांचं उत्तर काय येतं? शून्य. म्हणून एक्स अधिक शून्य बरोबर तीनशेमधून एकशे नव्वद वजा केल्यावर उत्तर येतं एकशे दहा. म्हणून एक्स अधिक शून्य बरोबर एकशे दहा, म्हणजेच एक्स बरोबर एकशे दहा. मग बघा, शाळा आणि दुकान यातील अंतर आलेलं आहे एकशे दहा मीटर.
म्हणजेच सर, शाळा आणि दुकान यातील अंतर एक्स म्हणजे एकशे दहा मीटर असेल.
बरोबर, शाळा आणि दुकान यातील अंतर असणार आहे एकशे दहा मीटर. विद्यार्थी मित्र हो, वरील दोन्ही उदाहरणात समीकरण संतुलित व्हावे म्हणून संख्येची किंमत काढण्यासाठी आपण एक्स हे अक्षर मानले तर अशा मानलेल्या अक्षरांना चल असे म्हणतात. आणि चलाच्या ज्या किमतीने सम समीकरण संतुलित राहते त्या किमतीला समीकरणाची उकल असे म्हणतात. म्हणजेच काय, एकशे दहा हे जे आपण मागील उदाहरणात उत्तर काढलं ही समीकरणाची उकल आहे. समीकरण सोडवणे म्हणजे समीकरणातील चलाची किंमत काढणे म्हणजेच त्याची उकल शोधणे होय. विद्यार्थी मित्र हो, समीकरण सोडवताना म्हणजेच समीकरणाची उकल काढताना चलाबरोबर असणारी दुसरी संख्या काढून टाकण्यासाठी चल आणि दुसरी संख्या यात जी क्रिया असेल त्याच्या विरुद्ध क्रिया करावी लागते, जसं आपण मागील दोन उदाहरणांमध्ये पाहिलं. त्याचप्रमाणे आणि जी समीकरणाच्या एका बाजूला करतो तीच क्रिया समीकरणाच्या दुसऱ्या बाजूलाही करावी लागते. म्हणजे एका बाजूला जी आपण क्रिया करत असू मग ती अधिकची असेल, वजाची असेल, गुणाकाराची असेल किंवा भागाकाराची असेल, कारण पहिले समीकरण जर संतुलित असेल तरच अशा क्रियेतून मिळणारे नवीन समीकरणही संतुलित मिळते.
काही उदाहरणे सोडवून पाहूया, म्हणजे तुम्हाला ही गोष्ट अधिक स्पष्ट होईल. उदाहरण एक, एक्स अधिक नऊ बरोबर अकरा. नऊ अधिक नऊच्या विरुद्ध वजा नऊ आहे, बरोबर? म्हणून समीकरणाच्या दोन्ही बाजूतून वजा नऊ वजा करूया. एक्स अधिक नऊ वजा नऊ बरोबर अकरा वजा नऊ. दोन्ही बाजूतून या ठिकाणी आपण वजा नऊ हे वजा करीत आहोत, म्हणून अधिक नऊ आणि वजा नऊ ची किंमत येते शून्य आणि अकरामधून नऊ गेले म्हणजेच दोन, म्हणजेच एक्स अधिक शून्य बरोबर दोन, म्हणजेच एक्सची किंमत दोन, एक्स बरोबर दोन, एक्सची किंमत दोन आहे. ठीक आहे. आता पुढील उदाहरण. आता हे दुसरं दुसरे उदाहरण तुम्ही सोडवा बरं.
हो सर, सोडवतो.
Okay, very good. उदाहरण दोन, एक्स वजा चार बरोबर नऊ.
वजा चारच्या विरुद्ध वजा चार अधिक चार आहे, म्हणून समीकरणाच्या दोन्ही बाजूतून अधिक चार मिळवूया. एक्स वजा चार अधिक चार बरोबर नऊ अधिक चार. वजा चार आणि अधिक चार हे विरुद्ध संख्या आहेत, म्हणून त्यांची किंमत येते शून्य. म्हणून एक्स अधिक शून्य बरोबर नऊ अधिक चार यांची बेरीज येते तेरा. म्हणून एक्स बरोबर तेरा, एक्सची किंमत तेरा आहे.
बरोबर, खूप छान. आता हे पुढील उदाहरण सोडव बरं.
हो सर, मी सोडवतो मी सोडवतो.
ओके. उदाहरण तीन, आठ एक्स बरोबर चोवीस.
आठ गुणिले एक्स बरोबर चोवीस, आठ एक्स म्हणजेच आठ गुणिले एक्स बरोबर चोवीस, म्हणजेच गुणिले आठच्या विरुद्ध भागिले आठ आहे. समीकरणाच्या दोन्ही बाजूंना आठने भागूया, म्हणून आठ गुणिले एक्स छेद एट बरोबर चोवीस छेद आठ. म्हणून आठ आठा एक आठ, आठ आठ गेले आणि आठाच्या पाढात चोवीस चोवीस येतात, म्हणजेच आठा एक आठ, आठ त्रिक चोवीस, म्हणून एक्स बरोबर तीन. म्हणून या ठिकाणी एक्सची किंमत तीन आहे.
अरे वा, बरोबर, व्हेरी गुड. आता समीकरणे सोडवणे. मुलांनो, समीकरण म्हणजे काय, चलाची किंमत कशी काढायची, त्याची उकल कशी काढायची हे आपण पाहिले आहे. आता आपण काही शाब्दिक उदाहरणे सोडवू.
हो सर.
उदाहरण एक, समजा समीरचे वय पाच वर्षांपूर्वी नऊ वर्षे होते. म्हणजेच समीर समीरचं वय पाच वर्षांपूर्वी नऊ वर्ष होते, तर त्याचे आजचे वय किती असेल? समीरचं पाच वर्षांपूर्वीचं वय नऊ नऊ वर्ष असेल तर त्याचं मात्र आजचं वय किती असेल ते आपल्याला काढायचं आहे. प्रथम आपण समीरचे वय एक्स वर्ष मानू. पाच वर्षापूर्वी, पूर्वी म्हणजेच खूप असं पूर्वी, म्हणून एक्स वजा पाच बरोबर नऊ. पूर्वी म्हणजे घडून गेलेला काळ आहे म्हणून वजा एक्स वजा पाच बरोबर नऊ, म्हणून वजा पाचच्या विरुद्ध क्रिया या ठिकाणी अधिक पाच आहे, म्हणून समीकरणाच्या दोन्ही बाजूत अधिक पाच मिळवूया. म्हणून एक्स वजा पाच अधिक पाच बरोबर नऊ अधिक पाच. वजा पाच आणि अधिक पाच यांची किंमत शून्य, म्हणून एक्स बरोबर नऊ अधि अधिक पाच यांची बेरीज येते चौदा, म्हणून एक्स बरोबर चौदा. म्हणून समीरचे आजचे वय हे चौदा वर्ष आहे. उदाहरण दोन, समजा पेढ्यांच्या बॉक्समध्ये काही पेढे आहेत, त्यातील वीस मुलांना प्रत्येकी दोन पेढे वाटले, तर त्या बॉक्समध्ये एकूण किती पेढे असतील? आता हे उदाहरण कोण सोडवतं बरं?
सर मी सोडवतो.
बरं सोडव.
सर प्रथम आपण बॉक्समधील पेढे पी मानू, म्हणून पी छेद दोन बरोबर वीस भागिले दोनच्या विरुद्ध क्रिया आहे गुणिले दोन, म्हणून समीकरणाच्या दोन्ही बाजूला दोनने गुणू, म्हणून पी छेद दोन गुणिले दोन बरोबर वीस गुणिले दोन. बे एक बे यांचा या ठिकाणी भाग जातो म्हणून आणि वीस गुणिले दोन बरोबर चाळीस, म्हणून पी बरोबर चाळीस. म्हणून पेढ्यांच्या बॉक्समध्ये एकूण चाळीस पेढे आहेत.
अगदी बरोबर, व्हेरी गुड. आता पुढील उदाहरण, पाच चॉकलेटची किंमत पंचवीस रुपये आहे. पाच चॉकलेटची किंमत पंचवीस रुपये आहे, तर एका चॉकलेटची किंमत किती? हे उदाहरण कोण सोडवतं बरं?
सर मी सोडवतो.
बरं सोडव.
प्रथम आपण एका चॉकलेटची किंमत के मानू, म्हणून पाच के बरोबर पंचवीस. पाच के म्हणजेच के गुणिले पाच, म्हणून गुणिले पाचच्या विरुद्ध क्रिया आहे भागिले पाच, म्हणून समीकरणाच्या दोन्ही बाजूला पाचने भाग देऊ. म्हणून पाच गुणिले के छेद पाच बरोबर पंचवीस छेद पाच. पाच पाच एक पाच, नंतर पाचने पंचवीसला भाग जातो, पाचा एक पाच, पाचा पाचा पंचवीस, म्हणून के बरोबर पाच. म्हणून एका चॉकलेटची किंमत पाच रुपये आहे.
अगदी बरोबर. आता पुढील उदाहरण आता बघूया आपण. उदाहरण तीन. हरबाकडे काही मेंढ्या होत्या. त्याने त्यातील चौतीस मेंढ्या बाजारात विकल्या. या मेंढ्या विकल्यानंतर त्याच्याकडे एकशे शहात्तर मेंढ्या शिल्लक राहिल्या. तर मात्र हरबाकडे एकूण किती मेंढ्या होत्या हे आता आपण बघूया. प्रथम हरबाकडे एक्स मेंढ्या होत्या असे मानू, म्हणून एक्स वजा चौतीस आणि त्यातून एकशे शहात्तर मेंढ्या शिल्लक राहिल्या. हरबाकडे काही मेंढ्या होत्या, त्याच्यातल्या चौतीस मेंढ्या त्याने बाजारात विकल्या विकल्या म्हणून एक्स वजा चौतीस आणि त्यानंतर शिल्लक किती राहिल्या? एकशे शहात्तर. म्हणून गणिती रूपामध्ये आपण असं मांडू शकतो, एक्स वजा चौतीस बरोबर एकशे शहात्तर. वजा चौतीसच्या विरुद्ध अधिक चौतीस आहेत, म्हणून समीकरणाच्या दोन्ही बाजूत अधिक चौतीस मिळवूया. म्हणून एक्स वजा चौतीस अधिक चौतीस बरोबर एकशे शहात्तर अधिक चौतीस. वजा चौतीस आणि अधिक चौतीस यांची किंमत येईल शून्य, म्हणून एक्स अधिक शून्य बरोबर एकशे शहात्तर आणि चौतीस यांची बेरीज येईल दोनशे दहा, म्हणून एक्स बरोबर दोनशे दहा. म्हणून हरबाकडे एकूण दोनशे दहा मेंढ्या होत्या. समजलं?
हो सर, समजलं.
म्हणून विद्यार्थी मित्र हो, यापुढील तुम्हाला आता स्वाध्याय दिलेले आहेत. हे बघा, पहिला आहे खालील काही समीकरणे आणि चलाच्या किमती दिल्या आहेत. त्या किमती दिलेल्या समीकरणाच्या उकली आहेत का ते तुम्ही ठरवायचं आहे. हे वहीमध्ये सोडवायचं आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न, खालील समीकरणे सोडवा. जसे आपण यापूर्वी उदाहरणं सोडवले अगदी त्या पद्धतीने तुम्ही हे उदाहरणं सोडवायचे आहेत. धन्यवाद.